उद्धार या जन जड जीव, या जड जीवांचा उद्धार करण्याकरता, तुमची महती या सर्वसामान्य जीवांना पटवून देण्याकरता आम्ही अवताराला आलो. म्हणून आम्ही जन्म घेतला. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. अहो देवा, ऋषी मुनींनी आखलं, ऋषी मुनींनी सांगितलं, ते आता संपुष्ट व्हायला लागले, संपायला लागले, ते आता नष्ट व्हायला लागले. म्हणून त्यांनी सांगितलेले मार्ग आम्ही झाडायला आलो. झाडू संताचे मार्ग आगराजी परले जोग, उच्चिष्टाचा मागा शेष उरला तोसे. भरकटलेला समाज मार्गावरती लावण्याकरता आम्ही जीवन त्या ठिकाणी समर्पण केलंय. आणि भगवंता, या जड जीवांना तुम्ही तुमच्यापासून दूर ठेवताय. तुम्हाला अभिमान झालाय. कोणत्या गोष्टीचा अभिमान आहे? मान्य आहे आम्हाला. आम्ही तुमचे दास आहोत, आम्ही तुमचे सेवक आहोत, आम्ही तुमचे नोकर आहोत, आम्ही तुमचे चाकर आहोत.
अनाथ अपराधी पतित आगळा, अनाथ अपराधी पतित आगळा. परी पाया वेगळा नका करू, परी पाया वेगळा नका करू, अनाथ अपराधी पतित आगळा, अनाथ अपराधी पतित आगळा.
ज्ञानोबा सांगतात, अनाथ, मी अनाथ आहे. तुकोबाराय सांगतात, अनाथ आहे मी, अपराधी आहे, पण ऐका ना देवा, परिपाया वेगळा नका करू. फार मोठी आस घेऊन ज्ञानोबाराय सांगतात, देवाला मी तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही आज अभिमानामध्ये विटेवरती उभा आहात. ऐका ना प्रभू, मी तुमचा दास आहे, सेवक आहे, पण मला नाही, पण या समाजाला तरी आपलंसं करा. मान्य आहे, तू माझा स्वामी, मी तुझा रंक, पण ऐक ना देवा, पाहताना दिसे वेगळी, मला तुम्हाला सातवा पुरावा सांगायचा आहे. देव काय ऐकायला तयार नव्हते. मग ज्ञानोबाराय थोडे कडक भाषेमध्ये सांगतात. काय सांगतात? मी तू पण जाऊ दे दुरी, मी तू पण जाऊ दे दुरी,
मी तू
ज्ञानोबाराय सांगता, देवा फार मोठी आशा घेऊन आलो होतो तुमच्याकडं, पण तुम्हाला अभिमान झाला. काय करणार आता? कठोर भाषेमध्ये तुम्हाला सांगतोय प्रभू, तुम्ही माझे मालक आहात, मी तुमचा सेवक आहे. पण ऐका ना देवा, या जड जीवांच्या उद्धाराकरता आमचा अवतार आहे. या जड जीवांना तो भक्तीचा मार्ग दाखवल्याशिवाय आम्ही आमच्या मार्गावरती परत जाणार नाही, ही प्रतिज्ञा केली आहे. 16व्या वर्षी समाधीचं त्या ठिकाणी स्थान सुद्धा निश्चित केलेलं आहे, स्थान सुद्धा निश्चित केलेलं आहे. पण माझा दादा निवृत्ती दादा, दादाच्या कारणास्तव 2 वर्ष वाढले, सोपान काकांच्या कारणास्तव 2 वर्ष वाढले, आणि शेवटच्या क्षणाला काळ आला, साक्षात यमदेव समोर उभा राहिला. आणि त्या काळाला सुद्धा लहानशा चिमुरड्या मुक्ताईने 2 बोटं दाखवले देवा. आणि त्या काळाला सुद्धा थांबवलं, सांगितलं थांबा. त्यावेळेस काळानं सुद्धा न राहून मुक्ताबाईला प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? थोडं टाळ बारीक वाजवा. प्रत्येकानं दोन दोन बोटं दाखवले. यम धर्म प्रश्न विचारतोय मुक्ताबाईंना, ऐका. एका वाजवा. साक्षात यम धर्म प्रश्न विचारतो चिमुरडे असणाऱ्या मुक्ताबाईला, लहानशा मुक्ताबाईला. निवृत्ती दादानी 2 बोटं दाखवले, सोपान काकांनी 2 बोटं दाखवली, आणि तिसऱ्यांदा मी आलो, तुम्ही सुद्धा 2 बोटं दाखवताय. कशा करता ही 2 बोटं? का ही 2 बोटं? मी 2-2 वर्षांना पाठीमागं गेलो. चिमुरडी मुक्ताबाई हसली आणि सांगितलं, यमदेवा हे 2 बोटं 2 वर्षाकरता नव्हते, मग हे तुला जो उगवलेला सूर्य दिसतोय, मावळलेला चंद्र आहे ना, हे तो तोपर्यंतच उगवणार आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत माझ्या ज्ञानोबराय जिवंत असणार आहे तोपर्यंत. तुम्ही आजपर्यंत ऐकलं असेल, अनेक महाराज मंडळींनी सांगितलं असेल, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारकरी संप्रदाय आहे. नाही नाही, मी थोडा उलटा आहे बरं का दादा. अहो, जोपर्यंत माझा वारकरी संप्रदाय आहे ना तोपर्यंत ते दोघं उगवणार आहे, तिथून पुढे उगवण्याची त्यांची ताकद नाही.
तुम्ही टाळी वाजवली म्हणजे तुम्हाला सुद्धा माहित आहे. याचं कारण सांगू, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. जेव्हा कुठंच काही नव्हतं ना, तेव्हा माझे भोले बाबा प्रगट झाले. अजन्म मातृपितृत्व, ज्यांना मायबापच नाही असे असणारे माझे कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, ठीक आहे ना? माझे भोले बाबा प्रगट झाले आणि तिथून सुरुवात झाली. आता ऐका, आणि माझे पहिले वारकरी माझे भोले बाबा ठरले. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. म्हणजे जेव्हा कुठंच काही नव्हतं तेव्हा भोले बाबा, आणि त्या भोले बाबांनी माझी वारी चालू केली. तीच वारी माझ्या ज्ञानदेवांना चालवली. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोचविले, मग येऊले से रोप लावी येले दरी. आणि मग त्याचा वेलू गेला गगनावरी, आणि तो वेल जाता जाता हिवरे पठार गावावरती आला आणि महिलांना सद्बुद्धी सुचली. हळदी कुंकवाच्या समारंभाच्या निमित्तानं स्वप्नील महाराजाला बोलवलं आणि ते ज्ञानोबाराय सांगतात, देवा या जड जीवांच्या उद्धाराकरता आम्ही आलो होतो, पण तुम्हाला अभिमान झाला. आणि आता कडक स्वरात ज्ञानोबाराय सांगतात, ऐका ना देवा, मी तू पान जाऊ दे दुरी, मी तू पान जाऊ दे दुरी,
मी तू पान जाऊ दे दुरी,
एकची घोंगडी पांघरू हारी, एकची घोंगडी पांघरू हारी, मी तू पान काय सांगितलं ज्ञानोबारायांनी देवाला? मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. तुझं माझं पण बाजूला ठेव आणि देहरूपी घोंगडी एकची पांघरू. आले का लक्षामध्ये? घोंगडी कोणती? आपले पूर्वज आजोबा पजोबा अंगावरती घ्यायचे पावसाळ्याच्या दिवसात, ती नाही. या नरदेहाला, या 3.5 हाताच्या नरदेहाला ज्ञानोबारायांनी घोंगडी म्हटलं. देवाला सांगितलं, देवा ही घोंगडी एकची पांघरू. म्हणजे प्रत्येकाच्या शरीरामध्ये कोण आहे? पुरावे किती झाले? 7. पुरावे किती झाले? 7 झाले. अजून एखादा घ्यायचा नाही, अजून एखादा घ्यायचा. ऐका, आता शेवटचा पुरावा देतो.
एक अभंग असा आहे, कीर्तन असो भजन असो महाराज, तो अभंग गायल्याशिवाय सुरुवातच होत नाही. कोणता? कडू दादा. कडू म्हणजे तुम्ही असं समजू नका त्यांचं आडनाव कडू आहे. त्यांचं आडनाव जरी गोड कडू असलं तरी त्यांचा स्वभाव मात्र फार गोड आहे आणि त्या स्वभावापेक्षा आवाज त्याच्यापेक्षा जास्त गोड आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही आमच्या निलेश दादांचा गुळ आणलाय, आयुर्वेदिक गुळ, त्यामुळे अजूनच आवाज गोड आहे. विठ्ठला विठ्ठला. हो, कोणता अभंग आहे? रूप पाहता, रूप पाहता सुख झाले. कोण म्हटलं रे सहा जणी? गुरुनाम गुरु जयवंत बाबा बोधले. बाबा सांगायचे, ज्यावेळेस बोधे बाबांच्या पाठाला आम्ही बसायचो, स्वप्नील महाराज नाही सांगत, गुरुजी सांगतात, बाबांच्या पाठाला बसल्याच्या नंतर साधक मंडळी अशी बाजूला असायचे आणि अभंग गायला बाबांनी आणि एक साधक जवळ गेला आणि बाबांना विचारू लागला, कोण सहा जणी, कोण सहा जणी? बाबा म्हटले, तू जरा जवळ ये, उजव्या हाताखाली ये, तुला शाबासकी द्यायची. हा उजव्या हाताखाली गेला. तुमच्या मनात आलं असं मारतात की काय? मारलं नाही बाबा, असं पाठीवरतून हात फिरवला आणि म्हटले, खरा विद्यार्थी तूच आहेस. कारण ज्याला प्रश्न निर्माण होतो ना, की म्हणून ज्यावेळेस शिक्षक शिकवतात ना, त्यावेळेस ज्या विद्यार्थ्याला प्रश्न पडतो तोच विद्यार्थी टॉपला असतो. जो वर्गात पहिला येतो तो विद्यार्थी टॉपला कधीच नसतो. तुम्हाला महाराज कसं सगळ्यात पाठीमागच्या बेंचवर आणि काहीच न आलेला विद्यार्थी म्हणजे मी आहे, पण आता सगळ्यांच्या पुढे आहे. विठ्ठला विठ्ठला. म्हणजे असं तुम्ही समजू नका की मी पाठीमागे बसायचो, उगाच तुम्हाला समाधान वाटावं म्हणून म्हटलोय. विठ्ठला विठ्ठला. तुम्हाला बोर होतोय का? बोर होतोय का? नाही ना? फवारणी करायची नाही. ऐका, कितवा पुरावा? आठवा पुरावा द्यायचा. आठ झाले नाही बाबा, आता आठवा पुरावा घ्या. काय सांगितलं? रूप पाहता लोचनी. बाबांनी पाठीवरतून हात फिरवला, म्हटले सहा जणी माहित नाही पण एक जण माहित आहे. म्हटले कोण? म्हटले त्या सहा जणींमध्ये एक तुझी आई होती, तिला घरी जाऊन विचार बाकीच्या पाच कोण होत्या. म्हणून सहा जणी नाही, सहा जणी याचं दुसरं चरण फार गोड आहे. माझ्याकडे लक्ष द्या. तो तिकडे नका भाऊ, मी दाखव.